अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन होणार आहे विधानसभेत हे बघ आता हे खूप बोलून झालं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन मग अंतिम निर्णय घेऊ त्यामुळे मला असं वाटतं की आणखी याच्या पुढे काही तिथे होईल अशी अपेक्षा नाही अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये खूप प्रश्न आहेत ना शेतकऱ्याचे प्रश्न आहेत पाऊस प्रचंड पडला अवकाळी पाऊस पडला कांदे आमचे वाहून गेले कोणाची शेत वाहून गेले कोणी जे पहिल्या पावसानंतर जे आहे पेरणी केली ती पेरणी जे आहे ती सत्यानाश झाला ती सडून गेली अजून त्या गौरांमध्ये जे पाय येत नाही अनेक प्रश्न ते आहेत शिक्षणाचे काही दुसरे प्रश्न आहेत रस्त्याचे पीडब्ल्यूटीचे अनेक प्रश्न या प्रश्नांना तोटा नाही शेकडोने हजारो प्रश्न उपस्थित होणार आणि काही प्रश्नावर त्याच्यावर चर्चासुद्धा पण मला असं वाटतं की हा जो प्रश्न जो तुम्ही जा म्हणतात की हिंदीच्या प्रश्नावर त्यावर त्यांनी सांगितलेलंच आहे की आम्ही सगळ्यांशी चर्चा करू त्याप्रमाणे दादा भुसेसुद्धा तुम्ही म्हणाल की जाऊन भेटतात एक प्रत्येकाला त्याचं मत जाणून घेत आहे परंतु हा जो आहे जे आमचे भास्कर जाधव यांना मी अनेक वर्ष ओळखतो शिवसेनेतले पाठवतो आणि त्यावेळेला मी मनात इथंच सांगितलं होतं सगळ्यांच्या समोर आज सुद्धा आम्ही बोललो त्यांना की ठीक आहे अनेक वेळा जे आपल्या मनात असतं तेवढं तेच होतं असं नाही पण ते काय फक्त राजकारणाचं नाही सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत असंच होतं अनेक उद्योगपतींच्या बाबतीत असं होतं काय एक इंग्रजीचं ज्ञान प्रपोज गॉड डिस्पोजेस आपण ठरवतो एक होत आहे ते ठरत आहे तसं त्याच्यामुळे काही नाराज झालं कारण नाही जीवन हे संग्राम बंद से का आम्ही त्यांना सांगितलं रडत राहायला पाहिजे घरी बसून तुम्ही घरी बसणंही शक्य नाही तुम्हाला घरी कुणी बसून देणार नाही बोला बोलाय हात असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सतत चालू राहणाऱ्या प्रक्रिया आहेत जादा खर्च झाला कमी खर्च झाला कुणाच्या तिथे काय आहे काय आहे फायनान्स डिपार्टमेंट जे आहे अर्थ खात याचा अभ्यास सतत करत त्यातून मग आपला पुढे आणखी किती खर्च आहे याचा सुद्धा अभ्यास त्यांचा होत असतो मग त्यातून आपलं पुढे आणखी किती आपल्याला उत्पन्न राज्याला होणार आहे या सगळ्यांचा अभ्यास चालूच असतो ना त्यांचा त्याच्यामध्ये मला काय नवीन त्यात काय वाटत सगळं डिपार्टमेंट बाबतीत करत असत साहेब त्या फडणवीसांनी त्यांना दाबले समज दिली ती बरोबर आहे समज दिली ती बरोबर आहे शाळेत एक पाच पंचवीस पन्नास मुली होत्या त्या जापनीज भाषेमध्ये स्वागत करत होत्या भाषण करत होत्या इंग्रजी बोलत होत्या ठीक आहे पण त्या जरा थोडस पहिले होत नव्हत्या त्या पुढच्याच पुन्हा तोंड कशी पडली असं वाटते मला काय सांग त्याच्याशी बोलायचं त्याबद्दल काही बोलायचं नाही आमच्यावर सुद्धा आरोप केले पंचवीस हजार कोटी पन्नास हजार कोटी नंतर आठशे कोटी नंतर पाच कोटी नंतर नंतर काहीच नाही जा घरी केसच चालले नाही आमच्यात आता आता आम्ही परवाजे पत्र घातलं आमचा पूर्वीचा एक चार्टर्ड अकाउंटंट होता त्याच्यावरही त्याच्यावर सुद्धा ती केस होती त्यानं सुद्धा माझं केस न तर सोडून देण्यात आलं आहे सगळं काय होत असतं त्रास होत असतो आणि विशेष घरच्या लोकांना फार त्रास असतो हे आपण त्याप्रमाणे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे करतात नंदाची गोष्ट आहे लोकशाही आहे त्यांनी आंदोलन करायला पाहिजे पण त्यांनी जे काय सांगायचं ते सरकारच्या कामावर टाकलेलं आहे त्याप्रमाणे सरकारनं सांगितलं आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन काम करू आणि आंदोलन जे आहे काही इतर संस्था सुद्धा आहे शिक्षण तज्ज्ञ आहेत ते सुद्धा आता आपण वर्तमानपत्रातून पाहिलं अनेक वर्तमानपत्र तर त्याच्यावर लोकांनी लेख लिहिलेले आहेत आणि तज्ज्ञ जे आहेत त्यांनीसुद्धा म्हटलेलं आहे की आपण त्या लहान मुलांवर हा तीन तीन भाषेचा पूजा पहिलीमध्ये टाकू नये असं स्पष्ट शिक्षण शिक्षणतज्ञांनी म्हटलेलं आहे आणि त्याचाच विचार जे आहे मुख्यमंत्र्यांनी करून सांगितलं ठीक आहे आम्ही विचार करू आणि इतर राज्यात काय ते पण आपल्याला पाहावं लागेल त्याप्रमाणे करू थँक आता कोर्टात काय झालं आहे आणि कोर्टात काय त्याच्यावर मी काय आता कॉमेंट करू शकतो साहेब शेवटचा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी आता वीज दराच्या कपातीबाबत मोठी घोषणा केलेली आहे याचा सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना कितपत फायदा असं आहे की फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार हे दोघेही दोन्ही सरकार सोलर एनर्जीवर नंतर या तुमच्या ज्या पवनचक्क्या या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर खर्च करत आहेत खाजगी कंपन्यासुद्धा फार मोठ्या प्रमाणावर याच्यावर खर्च करत आहेत हजारो एकरावर जे आहे सोलर लावले जात आहे मी आता जे परदेशात गेलो होतो नॉर्वे आणि इतर त्या स्प्रिटनमध्ये सत्तर टक्के फक्त सोलर आणि हे जे आहे विंड पॉवर म्हणजे पवनचक्क्या सत्तर टक्के वीज फक्त ती होते आणि इतर तीस टक्के फक्त होते तसं आपल्या इकडे सुद्धा ही जेव्हा वीज वाढते आहे आता ज्या पद्धतीनं आपलं काम सुरू आहे ती वीज जेव्हा आपल्याला माहिती तेव्हा ती वीज जवळपास जो आहे आपला त्या सोलर पॅनल लावायचा खर्च खर आहे तेवढाच आहे भांडवली खर्च त्याच्यानंतरचा काही खर्च नाही जसं आपल्याला सतत इतर कोळसा टाका सतत खर्च करा सतत कोळसा टाका हे जे आहे ह्या सगळ्या गोष्टी काय आपल्याकडे त्याची काय गरज आहे त्याच्यामुळे खर्च कमी होतो जवळजवळ फुकटच ते वीज आपल्याला परमेश्वपणे येते एक भांडवली खर्च सोडला म्हणून ती वीज सगळे आल्यानंतर मुळे हळूहळू हळूहळू आपण जे वीज विकत घेतो किंवा जे वीज स्वतः सरकार तयार करतं कोळशाच्या माध्यमातून किंवा हायड्रोपावर वगैरे त्याच्यावरचा खर्च जो आहे कमी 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 होणार खर्च जेव्हा सरकारचा कमी होणार वीज विकत घ्यावी भी लागणार नाही सात रुपये आठ रुपयाने वीज विकत घ्यावी भी लागते आणि मग ही सोलर पॉवर विंड पॉवर जे आहे ही मदतीला येते ती जर जशी वाढेल तर तसं जे आहे हे विजेचे जनतेवरचा जो भोजा जो आहे हा कमी कमी होईल मग शेवटचा जो घटक आहे फक्त शंभर युनिट वापरणारा त्याला अधिक फायदा मिळेल मग त्याच्यावरचा फायदा मग त्याच्यावर हळहळ आणि मग एक दिवस असा येईल काही कदाचित पाच पाच सात आठ दहा वर्षामध्ये की बऱ्याच प्रमाणावर जे आहे म्हणजे दिवसाची तर वीज मिळेल परंतु ती सगळ्यांनाच जी आहे जवळपास स्वस्त मिळेल आज सुद्धा ज्या अडचण आहे आपल्या राज्यामध्ये नाशिकलाच आपले काही उद्योग जे आहेत की ज्यांचं रॉ मटेरियलच वीज आहे वीज हे त्यांचं रॉ मटेरियल त्या विजेच्या दर वाढल्यामुळे दोन चार वर्षापूर्वी त्यांनी जे आहे राज्य सोडून इतर ठिकाणी ते गेले आता जे आहे ज्या पद्धतीनं आपण काम करतोय पाहिल्यानंतर पुन्हा एकदा जे आहे सळी मंडळी राज्यामध्ये परत येते आणि उद्योगधंद्याला सुद्धा चालना मिळेल कारण तिथे सुद्धा वीज स्वस्त मिळेल साहेब पुन्हा इन... दादा भुसेर आणि यांची राज ठाकरेंची भेट झाली पत्र या भेटीमध्ये काही तोडगा निघाला माझ मत जे आहे एक वेगळं असं आहे की असं ह्या हिंदी सिनेमामुळे या बॉलिवूडमुळे घराघरामध्ये हिंदी पोचलेला आहे महिलांना समजतंय मुलांना समजतंय हिंदी सिनेमा रोज इथे मराठीपेक्षा जास्त हिंदी सिनेमे बघतात मराठी माणसं त्यामुळे हिंदी येते लोकांना त्या त्यामुळे लाभण्याची काहीही गरज नाही तर भावाळकर मॅडमसुद्धा म्हणाल्या त्या आता साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आणि आणखी अनेक जण म्हणाले की खेळता खेळता मुलं शिकली पाहिजे शिकता शिकता खेळ असं नाही होणार आणि तुम्ही जर आपण जर त्यांना एकदम तीन तीन भाषा जर टाकल्या पहिलीलाच तर मोठं कठीण आहे एवढं खरं आहे आणि त्यासाठी हिंदीला विरोध नाहीच ना आपला कोणाचा कोणाचा विरोध नाही आणि माझं मी स्वत एका हिंदी प्रसारक संस्थेचा गेली तीस पस्तीस वर्ष अध्यक्ष आहे मी आम्ही मराठी म्युन्सिपल शाळेत असताना रविवारच्या दिवशीही मुंबई हिंदी सभा त्यावेळेची बंबई हिंदी सभा फुकट शिकवायचे देशभर अशा प्रकारच्या संस्था दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा बॉम्बई हिंदी सभा महात्मा गांधी आणि त्यावेळेचे जयप्रकाश वगैरे ह्या सगळ्या लोकांनी काढलेल्या सगळ्या संस्था होत्या तर रविवारी फुकट शिकवायचे तिथे जाऊन आम्ही हिंदी शिकलो मराठी शाळेत आम्हाला नंतर मला वाटतं काय आठवत पण नाही हिंदी शिकवल्या पण हिंदी शिकलो आम्ही तिकडे माझं म्हणणं असं काय की हिंदी कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्यांना येत आहे खेड्यापाड्यातून म्हणून त्याचा जास्त आग्रह धरता लोकांचा विरोध लक्षात घेऊन लहान मुलांवर एवढं बर्डन टाकणंसुद्धा योग्य नाही भाषेच्या संदर्भामध्ये चौथी पाचव्यानंतर मग ठीक आहे असं सुद्धा स्वतः मत आहे